कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? मुख्याध्यापक संघटनेचा एकच मिशन, एकच मिशन.
100% म्हणतो देत नाही. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे पगार आमच्या हाल आमच्या हक्काचा. अरे होश में आओ, होश में आओ. अरे होश में आओ, होश में आओ, होश में आओ. एकच मिशन, एकच मिशन. 100% अनुदान, 100% अनुदान. अरे पगार एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देत नाही?
आज आम्ही संपूर्ण राज्यभर मुख्याध्यापक संघाच्या वतीने धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खऱ्या अर्थाने जे काही विनाअनुदानित आमच्या शाळा आहेत, शिक्षक बांधव आहेत, यांच्या ज्या अनुदानाचा जो काही आदेश आहे तो अद्याप निर्गमित झालेला नाही आहे. त्या विरोधात आम्ही या ठिकाणी संपूर्ण राज्यभर धरणे आंदोलन करत आहोत. एवढंच नव्हे तर जे काही विनाअनुदानित काळातील शिक्षकांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सुटावेत आणि एवढंच नाही तर जुनी पेन्शन योजनेचा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे, तो देखील सुटावा या माध्यमातून. त्याचबरोबर 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा शासन निर्णय आहे तो रद्द करावा आणि शाळा तिथे मुख्याध्यापक हे या ठिकाणी धोरण अवलंबावं या माध्यमातून आम्ही हे आज धरणे आंदोलन या ठिकाणी विविध संघटनेच्या माध्यमातून सगळे एकत्र येऊन आणि आम्ही सगळे बांधव सोबत आहोत. आणि विनाअनुदानित कृती समितीचं जे 19 दिवसापासूनचं या ठिकाणी आंदोलन चालू आहे त्याला पाठिंबा दर्शवत आम्ही या ठिकाणी आज धरणे आंदोलन केलेलं आहे. धन्यवाद.